या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर स्मित व डॉक्टर श्रद्धा पवार यांचे सिद्धी स्किन हेअर कॉस्मेटिक क्लिनिक व लेझर सेंटर. आमच्याकडे सर्व त्वचारोग, केसांच्या समस्या यावर योग्य निदान व उपचार केले जातील. त्वचेवरील शस्त्रक्रियांसह आधुनिक सुविधांमध्ये hair removal, tattoo removal, CO2 laser, चेहऱ्यांवरील खड्ड्यांसाठी MNRF laser, पांढऱ्या डागांसाठी लाईट थेरपी यासह हायड्राफेशियलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता: सिद्धी स्किन क्लिनिक, पहिला मजला, उत्तमराव शिंदे पाटील प्लाझा, स्वामी समर्थ केंद्राजवळ, पारेगाव रोड, येवला.
नमस्कार, आपण पाहत आहात SK9 Yeola news. आई वडिलांनी मुलांचे लाड करताना एक काळजी घेणे गरजेचे आहे. मुलांच्या हातात मोबाईल देण्याऐवजी पुस्तक द्या, एखादा ग्रंथ द्या, हनुमान चालिसा द्या. यामुळे तुमच्या भविष्याची उतारवयातील चिंता मिटणार आहे, असे प्रतिपादन प्रेममूर्ती महंत हरिशरण गिरीजी महाराज बाजाठाण यांनी केले. चिंचोडी बुद्रुक, तालुका येवला येथील अखंड हरिनाम सप्ताहात कालाचे कीर्तनात निरूपण करताना ते बोलत होते. चिंचोडी बुद्रुक, तालुका येवला येथे सुरू असलेल्या अखंड हरिनाम सप्ताहाची महंत हरिशरण गिरीजी महाराज यांच्या काल्याच्या कीर्तनाने सांगता झाली. सप्ताहात दररोज पहाटे काकडा भजन, सकाळी ज्ञानेश्वरी पारायण, सायंकाळी प्रवचन, हरिपाठ, रात्री हरिकीर्तन झाले. सप्ताहात तानाजी गोसावी, सोपान मडवई, चंचल गायकवाड, कावेरी गोराडे, ज्ञानेश्वर मडवई, सुखदेव आहेर यांची प्रवचने, तर येवला येथील महिला भजन मंडळाचे संगीत भजन झाले. तर महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार कैलास महाराज इंगळे, समाधान महाराज पाटील, संदीप महाराज वाकचौरे, निवृत्ती महाराज नांदुर्डीकर, भाऊसाहेब महाराज खराटे, दीपक महाराज ढोकळे, महंत बालयोगी अमोल महाराज वाकोडी आश्रम यांची हरिकीर्तने झाली. तर काल्याचे कीर्तन महाप्रसादाने सप्ताहाची सांगता झाली. ज्ञानेश्वरी ग्रंथ दिंडी काढून महिला, मुली, तरुणांनी, भजनी मंडळ यांनी भगव्या पताका हातात घेऊन दिंडीत सहभाग घेतला. SK9 Yeola न्यूजसाठी प्रतिनिधी प्रमोद पाटील.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा नंबर 41, आंबेडकर शॉपिंग सेंटर, विंचूर रोड, शिवसृष्टीजवळ, येवला.